सुमुख चित्र संस्थेतर्फे पाहिले न मी तुला हे नाटक रंगभूमीवर येऊ घातलं आहे. त्या नाटकाचा मी लेखक दिग्दर्शक. मित्र हो, या नाटकाविषयी सांगायचं झालंच तर हे नाटक बेसिकली स्त्री आणि पुरुष यांच्या नातेसंबंधांवर बोलणार आहे, भाष्य करणार आहे. आणि सगळ्यात मोठी आणि मला जमेची बाजू असं वाटतं की प्रत्येक स्त्री पुरुषांची कमिटमेंट लेवल जेव्हा येते, उदाहरणार्थ नातं एखादं, मग ते पर्सनल असो कसे, म्हणजे मैत्रीत असो किंवा लग्न झाल्यानंतर असो किंवा लग्ना अगोदर असो किंवा जे काही, तर त्या दोघांमध्ये जो काही काय म्हणूया मनमुटाव येतो, मग त्यांच्यातले क्रॅ क्रॅश का क्रायसेस किंवा क्रॅश क्लॅश होण्यासाठीचे मुद्दे, असे बरंच काही काही असतं आणि त्या सगळ्यामध्ये आपण असे भरडत जात असतो. पण त्याची कारणं काय असू शकतात याच्या मागे आपण नसतो. होतं काय की आपण फक्त बोलून जातो, पण त्या बोलून गेल्यानंतरच्या त्याचा प्रभाव त्या समोरच्या व्यक्तीवर काय झालेला असतो याचा आपल्याला भान नसतं. ते जर आपण अनुभव किंवा समजून घेण्याचा प्रयत्न केला तर नातेसंबंध किती सुधारित पद्धतीने किंवा व्यवस्थित आपण ते कॅरी करू शकतो शकू याचा आपण अभ्यास करू शकलो, म्हणजे अभ्यास करत नाही तर तो आपल्या या सं म्हणजे नाटकाच्या माध्यमातून आपल्याला ते कळत जातं की स्त्री पुरुष हे आपल्याला म्हणजे एकमेकांसमोर कसे बायफरगेट नाही करत आणि एकमेकांना ओळखून घेण्यात कसे कमी पडतात. तर पाहिले ना मी तुला ही पहिली अशी गोष्ट आहे की मी तुम्हाला ओळखूनही ओळखत नाही. अर्थात आपण सोबत आहोत पण असूनही सोबत असूनही आपण अजूनही एकमेकांना सोबत करत नाही आहोत. आपल्या आपण एकमेकांचं ऐकतो पण तरीसुद्धा आपण एकमेकांना ऐकत नाही. आपण बोलतो पण तरीसुद्धा आपण बोलत नाही. का तर त्यांचा त्यांचा एक स्वतःचा एक वेगळाच ट्रॅव्हल असतो एकमेकांसोबतचा. That is the more important part of this play. So माझं असं तुम्हाला सगळ्या रसिक प्रेक्षकांना आवाहन आहे की तुम्ही सगळ्यांनी विथ फॅमिली किंवा with partner, with sister, with mother सगळ्यांनी ह्या नाटकाला उपस्थिती दर्शवावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती.